सांगली जिल्हा पोलीस दल सांगली जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून सांगली जिल्हा पोलीस दलामध्ये बावीस नव्या वाहनांचे आगमन झाले असून याचा लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न झाला. गुरुवार दिनांक सात मार्च रोजी महाराष्ट्र राज्याचे कामगार तथा सांगली जिल्हा पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते व लोकप्रिय खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार अरुण लाड, आमदार श्रीमती सुमनताई पाटील, आमदार मानसिंग नाईक, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सांगली डॉक्टर राजा दयानिधी तसेच स्नेहांकित संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली यांच्या प्रमुख उपस्थितीत सांगली जिल्हा पोलीस दलास प्राप्त वाहनांचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. सांगली जिल्हा पोलीस आस्थापनेवर शासन निर्णयातील तरतुदीनुसार अनुज्ञेय वाहनांपेक्षा वाहनांची संख्या कमी आहे. सांगली जिल्ह्यातील विविध धार्मिक सण, उत्सव, कायदा व सुव्यवस्था हाताळणे, व्ही व्ही I P दौरा बंदोबस्त व निवडणूक बंदोबस्तामध्ये वाहनांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. त्याकरिता वाहनांची अत्यंत आवश्यकता असल्याने सन दोन हजार तेवीस चोवीसच्या जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून दोन कोटी बासष्ट लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे एकोणसत्तर रुपये किमतीची एकूण बावीस वाहने खरेदी खरेदी करण्यात आली असून यामध्ये महिंद्रा बोलेरो बारा, महिंद्रा थार एक, फोर्स ट्रॅव्हलर आठ, फोर्स ट्रॅव्हलर डॉग व्हॅन एक अशी एकूण बावीस वाहने खरेदी करण्यात आली आहेत. तसेच सन दोन हजार अठरा एकोणीसच्या निकामी झालेल्या दुचाकी वाहनांच्या बदली दहा दुचाकी वाहने माननीय पोलीस महासंचालक कार्यालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्याकडून सांगली जिल्हा पोलीस दलास प्राप्त झालेली आहेत. सदर वाहनांचा आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांना मदत करण्यासाठी अत्यंत उपयोग होणार असून पोलीस दलास कायदा व सुव्यवस्था तसेच सर्वसामान्य नागरिकांची सुरक्षा करण्याकरता प्रभावीपणे कामगिरी करण्यास या वाहनांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
दहा दुचाकी, एक लोकप्रिय अशी थार गाडी आपल्या समोर येत आहे. सर्वांना विनंती करतो की टाळ्यांनी स्वागत करायचं यांचं. या सर्व गाड्यांचं, या चालकांचं, या पोलीस दलाचं सहर्ष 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 स्वागत. याचबरोबर एक मस्त अशी एर्टिगा गाडी त्यांचं आगमन होत आहे आता. एकशे बारा ही गाडी सर्वांच्या चोईची ठरलेली आहे. सध्या एकरी सत्तर टनाचा सहारा घेऊन जाणारी अशी ही गाडी एकशे बारा. Mahindra Bolero B four B S D I. आगमन होत आहे Force Traveller three one.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.